Open bungalow plot, residential bungalow plot sale in Pune और row house plot sale in Pune आणि फक्त चार लाख तीस आहे किंवा पाच लाख तीस हजार आहे किंवा पंधरा लाख सुद्धा आहे प्लॉटची किंमत. अहो, तुम्हाला जे घर बांधवायचे त्याला एवढे कशाला द्यायचं? अहो, व्हिडिओ बघायचं संपूर्ण, त्याच्यामध्ये मी तुम्हाला open bungalow plot, N A plot अगदी एकदम चिल्लरमध्ये चार लाख ऐंशी किंवा चार लाख तीस किंवा पाच लाख तीस मध्ये सुद्धा एकदमच अगदी पुण्यामध्ये तुमच्यासाठी उपलब्ध आहे. व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही दिलेली आहे. चला व्हिडिओ पाहू आणि ही जी माहिती आहे प्लॉट बद्दल ही संपूर्ण आज. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views channel आहे. मंडळी, मी काय एजंट ब्रोकर नाहीये किंवा दोन टक्के कमिशन द्यायची गरज तुम्हाला इथं पडणार नाही. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ बघायचं, संपूर्ण माहिती घ्यायची. आणि एक अजून एक काम करायला लागणार, तुम्ही मला कुठून बघतात, म्हणजे पुण्यातून बघतात किंवा महाराष्ट्रातून किंवा भारतामधून कुठून किंवा परदेशातून बघत असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मेसेज करायचा. आणि अजून एक आहे की तुम्हाला पुण्याच्या किती जवळ घर पाहिजे किंवा जागा पाहिजे तर तुम्ही मला डायरेक्टली कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि माझा नंबर देतो मी तुम्हाला व्हॉट्सअपचा, nine zero two eight seven five zero हा नाईन बघा nine zero two eight seven five zero four double nine हा आपला नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. नंबर कळाला तुम्हाला? परत एकदा सांगणार आहे. आता आपण लक्ष देऊ, आज आपल्याकडं कोणती जागा अवेलेबल आहे. बरेचसे लोक म्हटले सर की जी सहा लाखाची जी जागा होती दहा गुंठे ती कुठे गेली? अहो, ती सहा लाखाची दहा गुंठे जागा होती, एक जाहिरातीसाठी ठेवलेली होती आणि ती खूपच अर्जंट विकायची होती. आणि ती सहा लाख वाली जी जागा आहे ती घेतली. हा, बरेचसे लोकांचे मेसेज आले होते, सहा लाख रुपये वाली गुंठ्याची जागा द्या. मंडळी, आपल्याकडं रोजचे वेगवेगळ्या जागा आहेत, ते खतम झालं, ते व्हिडिओ मध्ये पण सांगितलं होतं, पण तरी पण लोकांचे मेसेजेस चालूच आहे. अहो मंडळी, त्याच्यावर आपण अजून एक विकल्प आला की आठ लाख मध्ये दहा गुंठे, आठ लाखामध्ये दहा गुंठे ही जागा आणली. लोक फक्त टायटल जे आहे ना, बोर्ड आहे ना, तेच बघून मेसेज करतात. संपूर्ण व्हिडिओ बघायची कोणाला गरजच नाही. बरेचसे असे रिअल इस्टेटवाले ते बोलत नाही की आमचा व्हिडिओ बघा संपूर्ण, आमचा व्हिडिओ बघा. अहो त्यांना काय नुसतं चालू झालं आणि लोकांनी एक मिनिटं पण बघितलेलं झालं. पण मला इथं मी जे व्हिडिओ बनवतो ना ते रिअलमध्ये आपल्यासाठी बनवतो मी, आपल्यासाठी डिटेलमध्ये माहिती देण्याची मी चेष्टा करत असतो, मश्करीच करत असतो डायरेक्टली झाले असं, बरोबर ना? कारण की लोक नीट बघत नाही. एक एक तंतोतंतूची माहिती देतो माणूस, कागदपत्राची माहिती सांगतो की सातबारा असा आहे, खरेदी खत असा आहे, ही जागा इथं आहे. पण आपल्याला नाही बघायचं, नाही बघायचं. बरेचसे असे लोक जे आहेत टायटल बघून मला बोलतात की हा माणूस खोटा बोलतो. कमाल झाली, काय मश्करी लावलेली ह्या लोकांनी. अहो बघायचं तर बघा व्हिडिओ, नाही तर सोडून टाका. मी काय एंटरटेनमेंटचा पासारा घेऊन बसलं का इथं? अहो कोणतरी माणूस यायला पाहिजे, जागेबद्दल घराबद्दल बोलायला पाहिजे, बरोबर ना? पेपराबद्दल माहिती जायला पाहिजे. बघा मंडळी, आपल्याकडं पुणे नगर रोड, पुणे नगर रोड पर्यंत आले तर वाघोलीच्या पुढे शिक्रापूर कासारी फाटा आहे, तिला हायवेलाच लागून एकच किलोमीटर पाच लाख तीस ला आहे. अर्धा डाऊन पेमेंट करायचं, अर्ध जे असणार आहे ते तुम्ही सुलभ हप्ता पेड करायचं. आता अर्ध्यामध्ये कसं की पाच लाखामध्ये अर्ध अडीच लाख रुपये डाऊन पेमेंट करायला लागणार आणि अडीच लाखाचा तुम्हाला हप्ता असणार. आता तो पा दोन हजाराचा नाही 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 लोकांच्या डोक्यामध्ये ले लोकांनी विचित्र विचित्र टाकलेले. पाच हजाराचं पण टाकू शकतात लोक, सात हजाराचं पण टाकू शकतात हप्ता. पण एवढे की सा सहा आणि सात हजाराचा महिन्याचा पुढचाच असणार आहे, म्हणजे महिना भरायला लागणार असं काहीतरी असणारच आहे. पण आपल्याकडं हा अजून एक सांगतो, ही जागा जी आहे ॲग्रिकल्चरमध्ये येणार आहे, सामूहिकमध्ये ह्याचा खरेदी सात बारा होणार आहे. म्हणजे बरेचसे लोकांच्या माइंडमध्ये पण असं होतं की एने जागा घेतली, घर बनवलं तर फायदा आहे त्याच्यामध्ये. एनेचा प्रकार वेगळा आहे, ॲग्रिकल्चरचा प्लॉटचा प्रकार वेगळा आहे. या दोघांमध्ये खूप डिफरंटेज आहे, फरक आहे.
ह्या एन ए ॲग्रिकल्चर प्लॉटबद्दल बरेचसे आपण व्हिडिओ माहिती पाठीमागच्या ह्याच्यामध्ये दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन आरामशीर तुम्ही बघू शकता. पण आज आपल्याकडे जे प्लॉट आहे पाच लाख तीस वाला आहे. मग त्यानंतर थोडस कासारी फाट्याच्या ह्याच्यामध्ये तीन किलोमीटर आतमध्ये सरकावे लागणार आहे. तर चार लाख तीस हजारांनी प्लॉट आहे, चार लाख तीस. इथं तुम्ही दोन लाख तीस पण डाऊन पेमेंट केलं, बाकीचा हप्ता पण फेडला तर फायदा आहे. आता हा जो परिसर आहे वाघोली पासून रांजणगावापर्यंत सगळा एम I D C परिसर आहे. हजारो कंपन्या, लाखो वर्कर इथं काम करतात. आज नाही तर उद्या बघा, आज नाही तर उद्या त्यांना रूमची जरूरत पडणार आहे, वन बी एच ची जरूरत पडणार आहे, इंडिव्हिज्युअल घराची जरूरत पडणार आहे. तर माणूस कुठं बनवणार आहे? आता तुमच्याकडे जागा असली तर तुम्ही भविष्यामध्ये एकाच वर्षामध्ये तिकडं तुमचं इंडिव्हिज्युअल इंडिपेंडंट घर उभा केला, एक वन बी एच के किंवा टू बी एच के पण तिकडून बनवून संपूर्ण घर भाड्याने दिलं तर तीस तीस हजार चाळीस हजार रुपये रेंट तुम्हाला आरामशीर येऊ शकतो. विचार करा. माणूस कुठला विचार करतो माहिती आहे का? सिटीतून लांब दूर आहे ते विचार सोडा, हे विचार करा की आपण घेतलं आणि भाड्याने दिलं पुढल्या वर्षी बनवून त्याला तर तीस चाळीस हजार रुपये आरामशीर निघू शकतात. पण तुमचा पैसा इन्व्हेस्टमेंट करायचा असेल, हा बरं नंबर देतो मी, nine zero two eight seven five zero four double nine हा आपला व्हॉट्सअपचा नेहमीचा नंबर आहे. व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकता. अं, शिक्रापूर कासारी फाटा पाच लाख तीस वाली हायवे पासून एक किलोमीटर. चल पाच लाख तीस पण मला टाकलं मेसेज मध्ये की ती जागा बघायची, किंवा चार लाख तीस वाली पण सांगितली, दोन्ही जागा बाजूबाजूलाच आहे, थोडं फरक नाहीये. तर त्या प्लॉट तुम्हाला दाखवणार. आता हे पुणे नगर रोडचं झालं पाच लाख तीस आणि चार लाख तीस. ओके, आता आपण पुणे सोलापूर रोडला जाऊ. पुणे सोलापूर रोड, ओके. सगळ्यांचं, बरेचसे लोकांचं गाव लातूर, कोणाचं हैदराबाद, कोणाचं उस्मानाबाद, भरपूर असे गाव आहे आपले आपले, बरोबर ना. आता हे जे आहे डायरेक्टली आठ लाखामध्ये दहा गुंठे, आठ लाखामध्ये दहा गुंठे, डायरेक्ट आठ लाखामध्ये दहा गुंठे. किती वेळा बोलू, दोन तीन वेळा झालं. पण शेती पाहिजे असेल तर एक लाख रुपये गुंठ्यानी, पण तिथं पण दहा गुंठे खरेदी करायला लागेल. तो व्यवहार जो होणार आहे अकरा लाखाचा व्यवहार होणार आहे. दहा गुंठे अकरा लाखामध्ये, कशासाठी? खरेदी खत वगैरे. आणि ही प्लॉट असणार आहे
केडगावच्या जवळच असणार आहे. पण आठ लाखामध्ये म्हणजे दोघांमध्ये फरक आहे. एक लाख रुपये गुंठ्यामध्ये फरक आहे आणि आठ लाख मध्ये दहा गुंठ्यामध्ये पण फरक आहे. ओके. आणि त्याच्यामध्ये मेन इम्पॉर्टंट काय माहिती का, दीड हजार रुपये तुम्हाला भरायला लागणार आहे. हे दोन्ही जागा व्हिजिट करायचं असेल तर दीड हजार रुपये तुम्हाला बघा, दीड हजार रुपये तुम्हाला भरायला लागणार. काय माहिती का, लोक काय कसं झालेलं माहिती का, अं, मी त्याला सांगतो ह्याला सांगतो, टाइम काढून तुम्ही स्वतःचा टाइम काढून, पण आम्हाला असं वाटतं की तुम्ही डायरेक्टली टोकन द्यायला, तुम्ही जे दीड हजार रुपये देणार ना ते तुम्ही खरेदी खत झालं तर त्यावेळेस तुमचे दीड हजार रुपये आपण परत करणार आहे. वाटलं दीड नाही दोन घ्या, आता काय बोलू, पाचशे रुपये अजून जास्त घ्या आमच्याकडून, पण दीड दीड हजार रुपये तुम्हाला द्यायला लागणार आहे. कशासाठी? गाडी भाडासाठी. ओके. आमचं ऑफिस पुणे एअरपोर्ट रोड नागपूर चाल इथं आपलं ऑफिस आहे. Okay. Pune airport road Yerwada Nagpur चाल, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपलं ऑफिस आहे. तुम्ही येऊ शकतात आपल्या ऑफिसवरती. पण येण्याच्या पूर्वी मला माझा हा जो नंबर आहे ना nine zero two eight seven five zero four double nine या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करायचं की आठ लाखामध्ये दहा गुंठे जागा आम्हाला बघायला यायची. त्याच्यामध्ये आपण जी एक लाख रुपये आहे ना गुंठ्यावाली, त्याचा आपण विषय काढून घेऊ ना, ती पण दाखवून देऊ तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही, कारण की हे त्याच लाईनीमध्ये हे. पण ही जी आठ लाख मध्ये दहा गुंठेची जागा आहे ही केडगाव मोरगाव त्याच्यामध्येच आहे. प्लॉट टेबल टॉप प्लॉट भेटणार आहे, असे डोंगरा टेकड्या बिकड्यावरती नाहीये, हायवे पासून थोडस आतमध्ये असणार आहे. पण इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने आज लय भारी आहे. का माहिती का, सांगा मला कारण. पुरंदर एअरपोर्ट त्याच्या बाजूला येऊ राहिलेले. आता तो किती किलोमीटर असणार आहे, काय असणार आहे, नेमकं तुम्ही त्या प्लॉटवर आले तेव्हा तुम्हाला कळणार आहे. आता तुम्ही म्हणणार लोकेशन वगैरे पाठवा, तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही तसला प्रकार घालत नाही. मंडळी, व्हिडिओ थोडासा आज लांब झालेला आहे, पण माहिती जी आहे ना एकदम आरामशीर मनापासून दिलेली आहे. बघा मंडळी, व्हिडिओ आवडला नाही आवडला, तुम्हाला असं वाटत असन तसं वाटत असन, कोणाला खोटं वाटत असन, त्यांनी येऊन येऊन बघून विचार करावे, बरोबर ना. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views channel. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.